हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर आज आपण बघतोय लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळणारा Mattha. तर चला, आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि प्रत्येकालाच काहीतरी थंड खायची इच्छा असते, प्यायची इच्छा असते. तर त्यासाठी आपण हे आज Mattha बनवतोय. तर इथं सुरुवातीला टोपामध्ये मी इथं पाव किलो दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी सुरुवातीला थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे. आता हे आपल्याला रवीने असं घुसळून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे. आता बघू शकता माझं इथं असं घोटून झालेलं आहे, घुसळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं परत एकदा पाणी टाकलेलं आहे. पुन्हा एकदा असं घुसळून घ्यायचं आहे. आता बघू शकता असं घुसळून झालेलं आहे. याच्यामध्ये मी या स्टेजला आईस क्यूब टाकलेले आहेत. आता उन्हाळा आहे, थंड काहीतरी खायचं आहे, प्यायचं आहे, तर बर्फ तर आलाच, तर त्याच्यासाठी मी आईस क्यूब टाकलेले आहेत. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपण याचा मसाला बनवतो आहे. तर त्यासाठी मी एक मिरची, 2 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे किती क्वांटिटी बनवतो आहे त्यानुसार मसाला हा कमी जास्त होऊ शकतो, तिखटाचं प्रमाण. आता मी इथं अर्धा लिटर बनवते, तर त्यासाठी हे एवढं प्रमाण पुरेसं आहे. एक मिरची खूप होते, कारण तिखट होण्याची शक्यता असते. आपल्याला हे तिखट बनवायचं नाही आहे, हलकंसं तिखटपणा आला पाहिजे. तर आता हे व्यवस्थित असं कुटून घ्यायचं. आता बघू शकता हे कुटलेलं आहे. आता आपण पुन्हा हे टोपामध्ये ॲड करणार आहोत. आता मी पुन्हा दहीचा टोप घेते, ज्याच्यामध्ये आपण ताक बनवलेलं आहे. आता हे जे मिश्रण जे आपण करून घेतलं बारीक, ते आपल्याला याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे ताकामध्ये आणि पुन्हा एकदा घुसळून घ्यायचं आहे रवीच्या मदतीने. आता बघू शकता आपलं हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का काळं मीठ असेल तर तुम्ही अवश्य वापरा. माझ्याकडे काळं मीठ नाही आहे, त्याच्यामुळे मी जे रेग्युलर मीठ आहे तेच वापरलेलं आहे. आता मीठ टाकल्याच्या नंतर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हलकीशी साखरसुद्धा टाकू शकता. मी काय नाही टाकलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जरूर टाका. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे आपल्याला याच्यात चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसालाशिवाय हा अपूर्ण आहे आणि खरंच खूप जबरदस्त असा हा लागतो Mattha. नक्की या उन्हाळ्यामध्ये तुम्ही घरच्या घरी हा Mattha तयार करा. अगदी झटपट तयार होतो. 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली ही रेसिपी तयार होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर मंडळी, आता आपला हा Mattha असा तयार झालेला आहे. तर आपण हा सर्व करूया. तर इथं मी हा कप घेतलेला आहे मातीचा, त्याच्यामध्ये आपण हा टाकून घेणार आहोत, ओतून घेणार आहोत. तर खूप जबरदस्त अशी रेसिपी होते. नक्की या उन्हाळ्यात ट्राय करा आणि माझी ही छोटीशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.